तेरा हजार रुपयाला बोकड दिलेला आहे आपण. सात ते साडेसात महिन्याचा बोकड आहे आपल्याकडं. तर मित्रांनो, आता मस्तपैकी आपल्या बकरांचं चारा पाणी आवरलेलं आहे सगळं. आता पाठीमागं बघू शकता तुम्ही, आता बकरांच्याच वाडग्यामध्ये मी त्यांना पाला टांगला होता, त्यांनी आता पाला बऱ्यापैकी खाऊन घेतलेला आहे. मी काय करत असतो मित्रांनो, पाला टांगताना थोडंसं वरती टांगत असतो, कारण खाली जर त्यांच्या पायाला पाला लागला त्याचा वास येतो, मग ते खात नाही, असं भरपूर वेळा मला जाणवलं बस. त्यामुळे मी काय करत असतो मित्रांनो, थोडासा पाला वरती टांगतो आणि त्यांचं खालून खाऊन झालं की मग परत खाली सोडायचा थोडासा. बघू शकता तुम्ही पाठीमागं, ज्यांचे बाहेर आपलं चारा पाण्याला सोडतो त्यावेळेस जर पोट कमी भरलं, कारण ते काय करतं मित्रांनो, बाहेर सोडल्याच्या नंतर आतमध्ये कोंडून राहतं कमीत कमी चार पाच तास सहा तास कोंडून राहतं. त्याच्यानंतर बाहेर सोडल्यानंतर ते जास्त पळापळ करून घेतात, खाण्याकडे कमी लक्ष देतात आणि फक्त आपला जो खुराक आहे तो खुराक पहिले खाऊन घेतात. आणि म्हणून आपण आतमध्ये पाला टाकून ठेवत असतो. लक्षपूर्वक पाला टांगूनच ठेवायचा मित्रांनो, कारण बकरांची वाढ होणं फार गरजेचं आहे. वाढ होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना खायला तर द्यायला पाहिजे, पाला भरपूर भेटला पाहिजे, कारण त्यांना आपण एच विटामिन देत असतो, त्यामुळे त्यांना भूक पण भरपूर लागते, पचन पण चांगलं होतं आणि पचन झाल्यामुळं त्यांना भूक लागते. आता तुम्हाला मित्रांनो आपलं घरचा एक घरचा एक बोकड आहे, तो बोकड दाखवतो. त्याचा आज सकाळी व्यवहार झालेला आहे. तेरा हजार रुपयाला बोकड दिलेला आहे आपण. सात ते साडेसात महिन्याचा बोकड आहे आपल्याकडं. तर मित्रांनो, हा बोकड आहे आपल्याकडं, तांबड्या कलरचा बोकड बोकड तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. सात ते साडेसात महिन्याचा बोकड आहे हा. ह्या शेळीचा बोकड आहे हा, बघू शकता तुम्ही. एक शेळी किती फायदेशीर असते बघा मित्रांनो. आता ही पाट आहे, ही आपल्याकडे राहिलेली, हिला आपण घरीच ठेवणार आहे, कारण जातीवंत चांगल्या जातीची पाट आहे मित्रांनो ती. आणि हा बोकड आहे, त्याचं काय झालं आता, हाही बाकीचे आपण सगळे नर विकत घेतलेले आहे, त्यामुळे त्यांचं काय होतं बजेट खात नाही मित्रांनो. तो काय करतो, यांना जरा मारत असतो, त्यामुळे मी थोडंसं त्याला कोपऱ्यालाच बांधलेलं आहे. आणि साईज पण बघू शकता तुम्ही, मस्त एकदम छान बोकड झालेलं आहे. आणि आपलं असं डोक्यात होतं की त्याला कापायला द्यायचं नाही, कोणत्या व्यापाऱ्याला त्याला द्यायचं नाही, कारण याच्यापासून जर खान फायदा झाली तर ते एकदम छान असे बकरं होणार आहेत. त्यामुळे ते आज सकाळी आपण त्याचा व्यवहार केला आणि आपण तेरा हजार रुपयाला कॅशमध्ये त्या बोकडचा व्यवहार झालेला आहे. दोन दिवसानंतर त्या बोकडाची डिलिव्हरी होणार आहे, ती सुद्धा तो आपण ब्लॉगमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. आता बघा, हा जो नर आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपल्या बोकडाची साईज बघा, कमीत कमी बावीस किलोच्या आसपासमध्ये हा बोकड आहे. आता बघा इकडं सगळे इकडं सगळे चारा पाला खात आहे, परंतु हा पाला खात नाही. तर हेच कारण आहे मित्रांनो, बाहेर सोडल्याच्या नंतर काय बोकरा बकरांचं पोट भरून जातं, काहींचं भरत नाही. म्हणून आपण लक्षपूर्वक बाहेर पाला टांगून ठेवायचा आहे, आतमध्ये पाला टांगून ठेवायचा आहे, जेणेकरून ज्यांचे पोट भरायचं बाकी ते पोट भरेल. पाठीमागं कोंबड्या आहे, आपल्या कोंबड्यांचे अंडे वगैरे निघत असता.
बघू शकता मित्रांनो, हे असा आपला व्यवस्थित व्यवसाय चालू आहे. पाठीमागून आपण काय केलंय मित्रांनो, प नवीन जेव्हा शेड बांधलं तर त्यावेळेस ही जी बाजू आहे वरची, तर इथं आपण तार लावलेली नव्हती, खाली फक्त नेट मारलेलं आणि तिथून सगळं वरती मोकळं होतं. परंतु काय झालं, पलीकडं आपले भावकीचंच गोठा आहे पलीकडं श याचा गायांचा. तर मित्रांनो आपल्यामधील एक कोंबडी ना गायब झाली, ती इथून उडून त्यांच्या गोठ्यामध्ये गेली. दोन दिवस तिकडं होती मित्रांनो. त्यांनी सांगितलं, आपल्या लक्षात आलं, आपण लगेच तिथं तार मारून घेतली. ज्या गोष्टीची गरज पडते त्या गोष्टीवरती लगेच लक्ष द्यायचं मित्रांनो. व्यवसायामध्ये सगळ्यात मोठं हेच गणित आहे. ज्या गोष्टीची तुम्हाला जाणीव होते काय करायचं काय नाही, आणि एक चूक जर परत परत होत असेल तर ते उपयोगाचं नाही मित्रांनो. आता बकऱ्याचं सुद्धा तसंच असतंय. समजा एखाद्याला आता बघू शकता तुम्ही एकदम फ्रेशमध्ये सगळे बकरं आपल्याकडं, कारण त्यांना आपण विटामिन देत असतोय. रेग्युलर आपल्या डॉक्टरांचा व्हिजिट असते, त्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष आहे मित्रांनो. या कोंबड्यांचा इतका फायदा होतो मित्रांनो गोठ्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आता हे आपण मुद्दाम काय केलेलं आहे, इकडे सगळे हे मुरमाटच असंच ठेवलेलं आहे. आता हे कोंबडे सगळे हे पाईप कापून ठेवला होता मी त्यांना पाण्याला, परंतु त्यांनी काय ते सगळं खराब करून टाकताय. हे पातेलं आहे आणि मी नंतर इथं बादली आणून ठेवत असतो, ज्या बकरांना ताण लागेल ते तिथे ठेवता मित्रांनो. पण असं करायचं नाही, त्याचं कारण असं सांगतो तुम्हाला की आपल्यामध्ये आता तुम्ही बघा, समजा हे सगळे असे बोकड आहेत, तर त्याच्यापैकी समजा एखादा दोन बोकड जर जुलाबावरती असेल तर त्याचं काय होतं मित्रांनो, जुलाबावरती जे बोकड आहे तो सर्रासपणे जास्त पाणी घेतो, कारण जास्त पाणी पिण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु त्याला पाणी द्यायचं नाही पोटभर, त्याला फक्त थोडंसं एक दोन कप पाणी द्यायचं आणि बंद करून टाकायचं. परंतु आता आपले जे बोकड आहे ते सगळे फ्रेश आहे. आता हा दिसतोय, परंतु याला जंताचा डोस दिलेला आहे, त्यामुळे हे दोन तीन दिवसामध्ये त्याचे जुलाब होऊन जंत सगळे बाहेर पडून तो एकदम कव्हरमध्ये होऊन जाणार आहे मित्रांनो. तर हे असं आपलं व्यवस्थित व्यवसाय चालू आहे. तुमच्या जर असेल डोक्यामध्ये व्यवसाय तर तुम्ही करू शकता मित्रांनो, फक्त लक्षपूर्वक काम करायचं असते प्रत्येक गोष्टीवरती. तुम्ही कोंबड्याचे सुद्धा साईज बघा मित्रांनो, गावरान तर नाही, आर आर मध्येच कोंबड्या आहे आपल्याकडं. छान अशी साईज झालेली आहे, कारण त्यांना मी जसं यांना खुराक आहे तसं कोंबड्यांना सुद्धा शंभर टक्के खुराक आपण देत असतो मित्रांनो. कारण आता थंडीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपण कोणताही व्यवसाय करतोय मित्रांनो, व्यवसायाचं ध्येय फक्त एकच असतंय की आपल्याला दोन रुपये कसे प्राप्त होतील, याच्यासाठी आपण व्यवसाय करत असतो मित्रांनो. आपल्याकडं दोन कोंबडे आहेत आणि नऊ कोंबडे आहे. आत्ता सध्या आठ ते नऊ रुपयाला अंडे चालू आहे आमच्या भागामध्ये. तर मित्रांनो आपण त्यांच्या आता उत्पन्न त्यांच्यापासून सुद्धा घ्यायचं आहे आपल्याला, यांच्यापासून दहाच आहे, परंतु यांना जो वरचा खर्च लागतोय कमीत कमी ते याच्यामध्ये मॅनेज होणार आहे, असं आपलं गणित असतं मित्रांनो. बघू शकता आता हे कोंबड्या फक्त काय झालं, मी तिथं पोता टाकलं होतं, परंतु त्या पोत्यामध्ये आता हे पाठीमागचं वावर दिसतंय मित्रांनो तुम्हाला. या गोठ्याच्या पाठीमागचं जे वावर आहे तिथं आपलं बरसंग घास करायचं आहे. एक सतरा अठरा दिवसामध्ये तो घास कापणीसाठी येत असतो.
सतरा अठरा दिवसामध्ये तो घास कापणीसाठी येत असतो मित्रांनो. आता मला फक्त काय झालंय मित्रांनो, असा प्रॉब्लेम झालाय की ही जे आपण गव्हाण टाकली होती त्यावेळेस काय आपले बकरं वगैरे नव्हते, अनुभव नव्हता, फक्त आपण केलं होतं. हे फक्त आपल्या घरचे दोन तीन होते, हा बोकड, ती पाट आणि ती शेळी, हे आपल्याकडे पहिल्यापासून होते. आणि त्यांच्या दृष्टिकोनातून मी ही गव्हाण बनवलेली होती, थोडीशी असं हाईटवरती घेतली होती. परंतु आता काय होतंय मित्रांनो, आणि पुढच्या बाजूला थोडंसं गव्हाण टाकायचं राहिलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे ते सगळे बकरं इकडून येतात आणि सगळे इथे येत असतात. आपण जर इथे दरवाजा उघडायला गेलो ते सगळे बकरं बाहेर येतात असे इथून, आणि इथून सगळे आतमध्ये जातात गायांकडं, असे पलीकडल्या बाजूला गायांकडे जातात. गायांचं जर कदाचित त्यांना पाय लागलं तर इजा होऊ शकते, म्हणून मी त्यांना असं मध्ये पत्रा लावलेला आहे या दोन्ही बाजूला. आणि इथं काय होतं मित्रांनो, इथून बकरं एकदा मी सोडले की ते स्पीडमध्ये इकडं बाहेर निघून जातात, म्हणजे इथं काही जास्त जाण्याचा चान्स राहत नाही. अशी व्यवस्थितपणे काळजी घेतोय बकरांची. तर मित्रांनो तुम्हाला मी पहिल्यापासून एकच सांगत आलोय, ह्या व्यवसायामध्ये ग्राउंड फ्लोअरवरती काम करणं फार गरजेचं आहे मित्रांनो. आता आपण काय केलेलं आहे, <clears throat> बकरांसाठी खास आपण सुका चारा आपल्याकडे वाळलेलं वाळलेला चारा नव्हता काही मित्रांनो, आपल्याकडे वाळलेला चारा नव्हता, म्हणून आपण काय केलंय मित्रांनो, आता हे गायंखाली दिसतंय तुम्हाला भरपूर. आता हे आपण काय वरती फॅन वगैरे लावलेला नाही, त्याच्यावरती मुरम टाकत असतो, परंतु हे सर्रासपणे गायंखाली असे गटर होतच असतात. इकडं आपली कालोड आहे, आपण ही घरची कारवड ठेवलेली, तिची खाण चांगली म्हणून दुधासारखी दुधासाठी. हा बोकड जो दिसतोय मित्रांनो तुम्हाला, याच्यावरती मी अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत. तर याला याच्यावरती चांगले डॉक्टर मी बोलवले होते, त्यांनी मला सांगितलं की याला पाठीमागे पॅरालिसचा अटॅक आलेला आहे, नाईटला अटॅक आला होता मित्रांनो त्याच्यावरती. तर त्याच्यामधून ते निघण्याचा प्रयत्न चालू आहे, माझाही त्याच्यावरती प्रयत्न चालू आहे, त्याला सगळं औषध वगैरे चालू आहे, त्याचा रिझल्टही मला थोडा थोडा भेटत चालतोय. आणि डॉक्टरांनी सांगितलं की तो रिझल्ट भेटेल तुम्हाला. परंतु मित्रांनो तुम्हाला एक ह्या व्यवसायामधली सत्यता सांगतो मित्रांनो, तुम्हाला मी अनेक वेळा सांगितलं, तुम्ही जर नुसतं नफ्याचा विचार करत असाल तर असं चालत नाही मित्रांनो. तुम्ही बघा आता मला हे बाकीचे सगळे कामं आवरून सुद्धा याच्याकडे लक्ष द्यावं लागतंय. थंडीचे दिवस आहे, त्याच्यावरती पांघरून ठेवणं, जर बकरू रात्री जर अचानक त्याला तवखा आला, ते उठून जर चालायला लागलं किंवा पळायला लागलं तर ते कुठेही जाऊ शकतं. म्हणून आपण याला इथं हे थोडंसं फडकं बांधून याचं कोपऱ्याला थोडंसं त्याला गळ्याला बांधून पण ठेवतो. आता तर ते उठत नाही, परंतु इतकी काळजी घ्यावं लागते मित्रांनो. त्याला थोडासा पाला ठेवणे, वेळेवरती पाणी ठेवणे, त्याला जागेवरती खुराक देणे, आणि बकरू अशा कंडिशनला त्याला पोटभर जेवण गेलं पाहिजे मित्रांनो. त्याला खाणं मात्र पोटभर दिलं पाहिजे, कारण त्याच्या पोटात नसेल तर तो उठू शकत नाही. नुसतं गोळ्या औषधाने त्याला काही होणार नाही, त्यामुळे त्याला लक्ष द्यावं लागतं मित्रांनो भरपूर. हा बोकड आपण लोणी, प्रवरा लोणी त्या बाजारामध्ये आपण घेतलेला आहे मित्रांनो.
तर एक धनगर समाजाच्या व्यक्तीकडे हा बोकड घेतलेला आहे मित्रांनो. त्यांनी आपल्याला फसवलेला असं काय आपण म्हणत नाही, शेवटी त्याचा ज्याचा त्याचा अनुभव आहे. मला अनुभव नव्हता म्हणून मी त्यांच्याकडे हा बोकड घेतला आणि त्यांना अनुभव होता की त्यांच्या लक्षात आला असणार आहे. कारण मित्रांनो, मी जेव्हा बोकड घेतला तेव्हा माझ्या आत्ता लक्षात येते ही चूक की त्याची जी मागची पायी आहे ते थोडे चाल चालताना तो असे मागं पुढं टाकत होता, परंतु शेवटी त्याला पॅरलेसचा अटॅक आला, त्याला लहानपणी काहीतरी झालेलं असणार म्हणून त्यांनी तो विक्रीसाठी आणला होता. त्यामुळे मित्रांनो, कानाला खडा लावायचा आहे आणि बोकड वगैरे घेताना लक्षपूर्वक घ्यायचं आहे. मी हा बोकड घेतला होता मित्रांनो, साडेतीन हजार रुपयाला बोकड घेतला होता, तीन हजार पाचशे रुपयाला. त्याच्यावरती माझा खर्च चालू आहे. परंतु काय होतंय मित्रांनो, व्यवसायामध्ये ह्या गोष्टींसाठी कधीही घाबरायचं नसतं, ह्या गोष्टीसाठी ना तयार राहायचं असतं मित्रांनो. हे बघू शकता, हे आपण दोन गावांनी बनवलेलं आहे, हे आपण असं इथं टाकत असतो आणि त्यांना खुराक वगैरे देत असतो. तर हे असं आपला व्यवसाय मित्रांनो. इथं बघा तुम्ही, इथं वरती पाला टांगत असतो. मी त्याला काय केलं होतं मित्रांनो, त्याचा तो व्यायाम घेण्यासाठी त्याला ही झोळी केलेली होती, त्याच्या बरोबर याच्यामध्ये बकरू घालायचं आणि ते असं इथं खाली टांगत राहतं. आता आपले जे रेग्युलर व्हिडिओ बघताय त्यांनी ते बघितलेलं असेल मित्रांनो. आणि तसं त्याच्याकडे लक्ष असतं, सुजाताचंही लक्ष असतं, माझंही लक्ष असतं. आता बॅग आपल्याकडे एकच राहिली, बाकीचा सगळ्या गिन्नी वगैरे चा चारा आता वावरामध्ये स्टॉकचा चारा फक्त आपल्याकडे आता एक बॅग आहे आणि आपण एक पिकअप भुसाचा टाकलेला आहे, <clears throat> सोयाबीनचं भूस आहे मित्रांनो. बकरांसाठी गायांसाठी अतिउत्तम असं वाळलेला चारा आहे. वाळलेल्या चाऱ्याचा असा फायदा होतो मित्रांनो बकरांना घातल्यानंतर की बकरू सर्रासपणे जास्त पाणी घेणार आणि पाणी घेतल्याच्या नंतर त्यांच्या शरीरावरती फरक होणार, त्यांच्या तब्येती होणार. फक्त हिरव्या चाऱ्यावरती चालत नाही आहे मित्रांनो, त्याच्यासाठी दोन्ही चारा मॅनेज करावा लागतो. हे आपलं पाठीमागं घर आहे, घराच्या सर्व बाजूने आपण कंपाऊंड करून घेतलेलं आहे, जेणेकरून हे खास आपण बकरांसाठीच केलेलं आहे मित्रांनो. बकरं जरी सोडले तर बाहेर पळायला नको. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपली जी ह्या गोठ्याच्या पलीकडे एक आपलं वावर आहे, असं साधारणतः सहा एक गुंठ्याचं वावर आहे, पाच सहा गुंठे असेल. आणि त्याच्या आपण पूर्ण बांधाच्या कडाने असं इकडून असं सगळीकडं आपण आता तुरीची लागवड केलेली आहे बांधावरती सगळ्या या कंपाऊंडच्या बाहेरून अशी, परत इथं अशी. कारण काय मित्रांनो, याच्यानंतरचा जो लोट घ्यायचा आहे, याच्यानंतरचा जो लोट आपण घेणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला अजून उत्पन्न काढायचं आहे. आत्ताच्या लॉटमध्ये ज्या चुका झाल्या आपल्या त्या चुका परत होऊन द्यायच्या नाही, याच्यावरती काम करायचं आहे, खास आपल्याला याच्यावरती भर द्यायची आहे, म्हणून आपण हे सगळं तयार केलेली आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही आता हे प-, पुढं बकरांचं पाला दिसतोय मित्रांनो, त्याचं काय केलं होतं मी, अं, थोडा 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 करून पाला सगळं काढलेला होता, त्याचा फक्त शेंडा ठेवला आहे. कारण काय होतं, सकाळी आता थंडी जादा आहे आणि सगळं मॅनेज करावं लागतं. सकाळी उठल्यानंतर काम इतकं फास्टमध्ये आवरायचं की मग कुठेतरी आपला सोपा पाला आपण ठेवत असतो की पटकन गेल्यानंतर पटकन काढता येईल आणि बकरांना टाकता येईल. <clears throat> बघू शकता तुम्ही, असं आपलं शेत आहे मित्रांनो, पलीकडे कांदे आहेत, असं सगळ्या बाजूने गेट आहे. म्हणजे काय होतं, बकरं सोडल्याच्या नंतर बकरांना काही भीती नाही, बकरं कुठं बाहेर वगैरे जात नाही.
आणि इथं आपला माधवराव बसले आहेत. माधव, माधव, माधव ब्लॉगमध्ये दाखव, हाय कर जरा ब्लॉगला. माधव बाहेर ये, चल. बसलाय मित्रांनो, रुसतो तो, थोडासा रुसका आहे तो. आणि इकडं बघा ही पपी आपली, पपी तर झोपली डायरेक्ट, दूध काला खाऊन मस्तपैकी झोपली. उठ चल बाळा चल. तर मित्रांनो हे जे कुत्रं आहे, म्हणजे कुत्री, ही कुत्रा तर नाही आहे, ते कुत्री आहे, मादी आहे. थोडक्यात कुत्र्याच्या जातीमध्ये ही मादी आहे मित्रांनो. तर मला भरपूर लोक असे म्हटले की म्हणजे वस्तीवरले किंवा घरचे माझे सगळे असे बोलले की भाऊ कुत्री कशाला आणली आपल्या शेताकडं, मग कुत्रीनं थोडंसं कुत्रे त्रास देता असं तसं. तर मित्रांनो याच्या मागचं खरं धोरण सांगतो मी तुम्हाला. म्हणजे ही कुत्री मी का आणली हे सगळ्या गोष्टी मलाही माहिती आहे, परंतु कुत्री आणण्याचं कारण असं आहे मित्रांनो, कारण मी संगमनेरवरून येत असताना माझ्यासमोर एक टेम्पो होता आणि टेम्पोच्या मागच्या टायरखाली याचं नशीब म्हणावं लागेल, हा फक्त ही कुत्री फक्त थोडक्यात अगदी थोडक्यामध्ये वाचली आणि माझ्यासमोर ही घटना घडली. त्यामुळं मला असं वाटलं, म्हटलं चला याला काहीतरी एक नवीन आयुष्य देऊयात, म्हणून मी याला अडॉप्ट केलं मित्रांनो. किती छान आहे बघा तुम्ही. आणि ती मला पूर्णपणे ओळखते आता. गपरे पपी, सुजाताने तिचं नाव ठेवलेलं आहे पपी. <laughs> अप सुजाता हाय कर.
काय
इकडं आजीबाई आहे.
वावर वावर काय कर म्हातारी दोघी पण वाटतं.